बिग बॉस हिंदीचा एकोणीसावा सीझन गौरव खन्ना जिंकलाय, पण बिग बॉसच्या मंचावर सलमान खान ढसाढसा रडताना दिसला. बिग बॉस हिंदीच्या घरात जेव्हा सलमान खानने टॉप थ्री सदस्य राहिले होते, तेव्हा धर्मेंद्र यांची जाण्याची बातमी आणि आठवण स्पर्धकांना सांगितली. हे सांगताना तो ढसाढसा रडला. धर्मेंद्र बिग बॉसच्या प्रत्येक सीझनमध्ये हजेरी लावायचे, याचमुळं सलमान खानला त्यांची विशेष आठवण आली. तसेच रडता रडता आज म्हणजेच आठ डिसेंबर रोजी धर्मेंद्र यांचा नव्वदावा वाढदिवस आहे आणि सलमान खान यांच्या आई सलमा खान यांचा देखील वाढदिवस आहे असे त्याने सांगितले. त्यामुळे तो अजून भावूक झाला. सलमान खान धर्मेंद्र यांना वडिलांसारखं मानायचा. कित्येकदा धर्मेंद्र यांनी देखील वेगवेगळ्या स्टेजवर सलमान माझा मुलगाच आहे, पूर्णपणे माझ्यावर गेलाय असे ते म्हणायचे. धर्मेंद्र सलमान खानला त्यांचा तिसरा मुलगा म्हणायचे, जो त्यांच्यासारखाच भावनिक आणि उत्साही आहे. जेव्हा धर्मेंद्र आजारी होते आणि त्यांचे निधन झाले, तेव्हा सलमान खान त्यांना रुग्णालयात भेटायला गेला आणि अंत्यसंस्काराला देखील उपस्थित राहिला होता. यावर सलमान खान म्हणाला, देओल कुटुंबाकडून सर्वांनी शिकण्यासारखं आहे. तसे त्यांनी धर्मेंद्र यांचे अंतिम संस्कार आणि शोकसभा केली तेव्हा सगळे रडत होते, पण धर्मेंद्र यांच्या आयुष्याला त्यांनी सेलिब्रेट देखील केलं असं तो म्हणाला. धर्मेंद्र एकदा म्हणाले होते की जर त्यांचा बायोपिक बनवला गेला तर त्यात सलमान खाननं माझी भूमिका करावी आणि असा धर्मेंद्र यांचा नेहमीच आग्रह असायचा. सलमान खान आणि धर्मेंद्र यांच्या सुंदर नात्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सलमान खानला भावूक झालेला पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आलं का? कमेंटमध्ये सांगा.